नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो ब्लाऊज आहे याचं कटिंग करून घेतलेलं आहे. स्टिचिंग प्रोफेशनल पद्धतीने कसं करायचं आणि आपल्या कामाचा स्पीड कशा पद्धतीने वाढवायचा ते सविस्तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, इथे कटिंग केलेले पार्ट जे आहेत अस्तर आणि पीस एकमेकांवरती ठेवलेले आहेत. तर ते बघा, या पद्धतीने अस्तर आणि पीस एकमेकांमध्ये ठेवायचा, दोन साईडला दोन भाग करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने मी अस्तर जोडत आहे. जर आपण अस्तर जोडायला घेतलं मैत्रिणींनो तर काय करायचं असतं, एकदा का आपण फ्रंट पार्ट स्टिचिंगला घेतला का तर आपण फ्रंट पार्ट लगेचच करून घ्यायचा असतो आणि ज्यावेळेस आपण बॅक पार्ट घेऊ त्यावेळेस बॅक पार्ट आणि स्लीव्ज एकत्र करून घ्यायचं, कारण बॅक पार्टला जशी आपण पलटी मारतो सेम त्याच पद्धतीने स्लीव्जलाही पलटी मारतो. आणि फ्रंटला सगळे पार्ट जे आहेत तर ते दोन पार्टच्यामध्ये अस्तरचा भाग म्हणजेच दोन पिसांच्या भागांमध्ये अस्तरचा भाग ठेवायचा आणि लेफ्ट राईट करून घ्यायचं, म्हणजेच दोन भाग दोन बाजूला जातील या पद्धतीचा फ्रंट पार्ट सगळा असतो. आणि बॅक पार्ट जो असतो, बॅक पार्ट आणि स्लीव्ज सेम दोन्ही साईडला खालच्या साईडने टीप टाकायची आणि पलटी मारायची या पद्धतीचा असतो. म्हणून काय करायचं, एक वेळेस फ्रंट स्टिचिंगला घ्यायचा आणि दुसऱ्या वेळेस बॅक घ्यायचा, म्हणजे मग आपल्याला डायरेक्ट स्टिचिंग करणं खूप सोपं जातं. तर बघा, इथे या पद्धतीने मी लेफ्ट राईट लेफ्ट राईट करून दोन्ही भाग जोडून घेतलेले आहेत. तरीही एकदा नंतर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. आता बघा, याच पद्धतीने सेम लेफ्ट राईट करून मी स्लीव्ज लावलेले आहेत, सॉरी क्रॉसपट्टी लावलेली आहे. याच्यावरती दाब टीप टाकून घेणार आहे, सॉरी एक टीप टाकून घेणार आहे. टीप टाकताना 3च्या पॉईंटचा शक्यतो यूज करायचा, म्हणजे मग आपलं जे फिनिशिंग आहे ते प्रॉपर येतं, कुठेही कमी किंवा जास्त होत नाही. जर एखाद्या वेळेस कमी झाला असेल तर ते पुन्हा आपल्याला रिफ्रेश करून त्याच्यावरती टीप टाकून घ्यायची आहे. बघा, इथे या पद्धतीने जर तुम्ही शिवला तर लेफ्ट राईट एकदम व्यवस्थित होतं. आणि हे जे फ्रंटचे पार्ट आहेत बघा, तुम्हाला बोलत बोलत सगळे मी व्यवस्थित जोडून घेतलेले आहेत. एक एक करून कटोरीचे दोन पीस, क्रॉसपट्टी आणि साईड पीस जोडून घेतलेला आहे. आता याचं लगेच एक्स्ट्राचं पार्ट आपण कटिंग करायला घेतलं तर लगेच सगळे कटिंग करून घ्यायचे, जेणे की आपल्याला पुन्हा पुन्हा कातर हातात घ्यायची गरज लागत नाही, आपला वेळ वाचला जातो आणि कामही फास्ट होतं. बऱ्याच जणी काय करतात, एक क्रॉसपट्टी जोडतात, त्याचं साईडचं फॅब्रिक काढतात, एक साईड पीस जोडतात, साईडचं फॅब्रिक काढतात, मग याच्यामध्ये वेळ भरपूर जातो. तसं न करता बघा, इथे या पद्धतीने जोडून एकदाच कटिंग करून घेतलं तर बघा इथे लेफ्ट राईट दोन्ही बरोबर आहेत. कटोरीचे दोन्ही भाग लेफ्ट राईट, कटोरीचा जो खालचा भाग आहे त्याच्याही दोन्ही भाग लेफ्ट राईट बरोबर आहेत, साईड पिसाचे दोन्ही भाग लेफ्ट राईट. या पद्धतीने कुठेही आपलं उलटं सुलटं झालं नाही हेही एकदा चेक करून घ्यायचं, कारण पुन्हा आपण पूर्ण भाग जोडल्यानंतर खूप प्रॉब्लेम येतो आणि स्टिचिंग केलेलं जे काम आहे उसवायचं, पुन्हा स्टिच करायचं, याच्यामध्ये खूप असा वेळ जातो. त्यामुळे काय करायचं बघा, अगोदरच लेफ्ट राईट ब्लाऊजचं जे आहे काम ते करून घ्यायचं आहे. आता ब्लाऊज जोडताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्लाऊज जोडताना जर तुम्हाला शिलाई मार्जिन कमी घ्यायचं असेल किंवा जास्त घ्यायचं आहे, ठीक आहे, तुम्हाला जसं घ्यायचं आहे तसं तुम्ही घेऊ शकता, पण त्याला पॉईंटने आपल्याला टीप टाकायची आहे. तुम्ही कमी घेत असाल ठीक आहे तर 2च्या पॉईंटने टीप टाकू शकता, जास्त घेत असाल 4च्या पॉईंटने टीप टाकू शकता आणि मध्यम घेत असाल कापड जर स्टिचिंगसाठी तर 3च्या पॉईंट. पण 3च्या पॉईंटनेच जर तुम्ही टीप टाकली तर एकदम प्रॉपर फिनिशिंग येते किंवा कपडा कमी किंवा जास्त जात नाही. तर बघा या पद्धतीने मी बघा इथे जोडून घेतलेला आहे कटोरीचा भाग. आपली कटोरी रेडी झालेली आहे. आणि फिनिशिंग येणं म्हणजे काय असतं, जे त्याचे दोरे वगैरे एक्स्ट्रा निघतात ते निघू नये त्यासाठी काय करायचं, ओव्हरलॉक करून घ्यायचं. तर मी इथे ओव्हरलॉक करून घेतलेलं आहे. आता बघा ही साईड पीस आणि कटोरी जोडून घेत आहे. पहा इथे एकदम प्रॉपर जोडायची आहे, कमी जास्त होत असेल तर उसवून पुन्हा जोडायची आहे. डायरेक्ट तसंच घेऊन जोडायचं किंवा कमी जास्त असेल तर चालते असं नाही. जर जास्तच कमी पडत असेल तर तुम्हाला उसवावं लागेल आणि जर अर्धा ते पाव इंचापर्यंत कमी पडत असेल तर ते ॲडजस्ट होऊन जातं. पण जर तुमचं 1-1.25 इंच जर असं जर कमी पडत असेल तर आपला हा जोडलेला पार्ट जो आहे तो उसवून आपल्याला पुन्हा पुन्हा जोडून तो ॲडजस्ट करूनच जोडावा लागेल. पण एकाच वेळेस व्यवस्थित काम करून घ्यायचं. तर बघा इथे ही लगेच ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. कटोरीचा पार्ट जोडला, ओव्हरलॉक केलं, त्यानंतर इथे कटोरी जोडली, ओव्हरलॉक केलं. आता इथे बघा क्रॉसपट्टी जोडायची आहे, त्यानंतरही आपल्याला ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आपलं जे काम आहे ते प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये होतं. तर इथे बघा मी एक एक पार्ट जोडला की लगेच ओव्हरलॉक करून घेते. बऱ्याच जणी काय करतात, ओव्हरलॉकची मशीन नाही असं नाही, त्यांच्याकडे असतेही, पण पूर्ण ब्लाऊज जोडतात आणि थोडं थोडं ओव्हरलॉक करत चालतात. तरी जिथे राहील तिथे राहिलं आणि जिथे जोडलं तिथे जोडलं असं करायचं नाही. एक एक पार्ट जोडला तर लगेच ओव्हरलॉक करायचं असतं. म्हणजे पूर्ण शिलाईमध्ये, शिलाई दाबामध्ये पूर्ण जे आहे ते ओव्हरलॉक आतल्या साईडला जातं आणि कपडा जो आहे तो आपला उसवल्या जात नाही. अशा पद्धतीने काम व्यवस्थित होतं. तर बघा पूर्ण ब्लाऊजला आतल्या साईडने ओव्हरलॉक झालेलं आहे, म्हणजे याचे धागे वगैरे निघणार नाहीत. आणि असं जर ब्लाऊज असेल तर ते बऱ्याच लाँग टाईमपर्यंत टिकतं आणि जर तुम्ही ओव्हरलॉक करत नसाल तर ते ब्लाऊज जास्त टिकत नाही. बऱ्याच मैत्रिणींना असं असतं की साडी खूप आवडते, ब्लाऊज खराब झाला, फक्त काम व्यवस्थित नाही आहे म्हणून ब्लाऊज खराब होतो. तर ब्लाऊज खराब होण्याचे कारणं काय असतात, एकतर जाडी जास्त होते किंवा आतमधून ब्लाऊज फसकला जातो. तर जाडी वगैरेचा प्रॉब्लेम आपल्याकडे नसतो, तो त्यांचा असतो. पण आता ब्लाऊज खराब होऊ नये म्हणून आपण ओव्हरलॉक करणं गरजेचं आहे. ओव्हरलॉक केलं म्हणजे काय होतं, ब्लाऊज लवकर खराब होणार नाही, लाँग टाईम टिकेल. त्यासाठी ही मशीनही असणं खूप गरजेचं आहे. तर बघा आता लगेच एक बटनपट्टी मी जोडून घेतली, आता काजपट्टी जोडून घेत आहे. या पद्धतीने लगेच बघा मी इथे काजपट्टी जोडून घेत आहे. कसं जोडायचं तर ते तुम्ही पाहून घेतलेलं आहे. फक्त काम करताना फ्रंट तर फ्रंट आणि बॅक तर बॅक, एक एक सोबतच घ्यायचं नाही सगळं, एक एक वेगवेगळे पार्ट घ्यायचे आणि एक पार्ट पूर्ण झाला की लगेच बॅक करायचं, म्हणजे फ्रंट झाला तर बॅक करायचा, बॅक झाला की फ्रंट करायचा आणि दोन्ही शोल्डर एकमेकांना जोडून लगेच स्लीव्ज आणि स्लीव्ज नंतर फिटिंग, असं आपलं काम सोपं असतं. तर बघा किती फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आलेला आहे. गळा पाहू शकता, बटनपट्टी पाहू शकता, क्रॉस कटोरीचा जो टक्स आहे मधला तोही बघा एकदम समांतर आलेला आहे, कमी जास्त झालेला नाहीये. अशा पद्धतीनेच तुम्ही ही ब्लाऊज स्टिच करून बघा, खूप सुंदर फिनिशिंग येते. वेळेचं महत्त्व द्या, इतके टाईम लावून ब्लाऊज शिवा म्हणजे ब्लाऊज खूप छान होतो आणि कमी वेळेत होतो. श्री स्वामी समर्थ.